नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. महाराष्ट्राच्या राजकारणात मोठा राजकीय भूकंप होणार. उद्धव ठाकरे एकनाथ शिंदे पुन्हा येणार एकत्र. जाणून घेऊया सविस्तर बातमी. तत्पूर्वी चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की प्रेस करा. राष्ट्रवादीत पवार कुटुंबच्या मनोमिलनाचं पर्व सुरू असताना दोन तुकडे झालेल्या शिवसेनेतही एकत्रित करण्याचे वारे वाहू लागल्याचं दिसू लागले आहेत. शरद पवारांनी तुटलेलं नातं जोडण्यासाठी पुढाकार घेतला आहे. तसं नातं जोडणं उद्धव ठाकरेंनीही शरद पवारांकडून शिकावं असा सल्ला शिवसेना प्रवक्ते संजय शिरसाट यांनी दिला आहे. राष्ट्रवादीत दोन्ही बाजूने टाळी वाजत आहेत, तसंच शिवसेनेतही कुणीतरी टाळी द्यायला तयार हवं असं मत संजय शिरसाट यांनी व्यक्त केलं आहे. संजय शिरसाट आणि शिवसेना एक प्रकारे उद्धव ठाकरेंना सिग्नल देत आहे काय अशी चर्चा राजकीय वर्तुळात सुरू झाली आहे. दोन्ही शिवसेना कटुता विसरून एकत्र येतील का असा प्रश्न शिवसैनिक आपापसात विचारू लागले आहेत. ते एकत्र आले तर आम्ही अभिनंदन करू, आम्हाला काय प्रॉब्लेम आहे, आम्ही भांडणं लावणारे नाही तर जोडणारे आहोत, असं नातं जोडणं हे शरद पवारांकडून शिकावं असं संजय शिरसाट म्हणाले आहेत. तुमच्यात तसं काही व्हावं का असं वाटत नाही का असा प्रश्न विचारला असता ते म्हणाले, आम्हाला वाटून काय उपयोग आहे, दोन्ही हाताने टाळी वाजणं गरजेचं आहे. त्यांच्या टाळ्याही वाजतात आणि गळ्यातही हारही घालतात, आमचं सोडून द्या, पण ते एकत्र आले तर आम्हाला देखील आनंद आहेत, अशा प्रकारची प्रतिक्रिया संजय शिरसाट यांनी दिली आहे. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, एकनाथ शिंदे उद्धव ठाकरे तसेच दोन्ही शिवसेना पुन्हा एकत्र यावं का? आपल्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की व्यक्त करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.